आता या क्षणाला तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात, कोणत्या परिस्थितीमध्ये आहात, पाहूयात आपण. Awareness, courage, beyond illusion, breakthrough, transformation. नक्कीच आत्ताची थोडी कठीण परिस्थिती आहे, एक गोंधळलेली अवस्था आहे, गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहात. तुम्हाला असं वाटतंय की मी खूप मेहनत करतोय, अतिशय मेहनत करतोय, एफर्ट्स घेतोय, तरी पाहिजे तसं मला का फळ मिळत नाहीये? तुम्ही तुमचं उद्दिष्ट सफल करून घेण्यासाठी तुमचं व्यक्तिमत्व इतकं स्ट्रॉंग झालेलं आहे ना आत्ता, की तुम्ही आत्ता या एनर्जीमध्ये आहात आहात आत्ता बाय हुक ऑर क्रुक, म्हणजे साम दाम दंडभेद काही करून मला जे पाहिजे ते मी अचीव करणारच करणार. अगदी ब्रेक करायचं रेकॉर्ड, असं यश तुम्ही खेचून आणायचं याही एनर्जीमध्ये तो आहात. तेवढे तुम्ही कष्ट पण घेताय. काही गोष्टी राहत आहेत, काही तुम्हाला नजरेला दिसत नाही. बी बियॉन्ड इल्युशन, की तुम्हाला आत्ता जी परिस्थिती किंवा जे तुमच्या नजरेला आत्ता दिसतंय ते तसं नाही आहे. ती नक्की काय परिस्थिती आहे, काय घडतंय हे बघण्याचा नक्की प्रयत्न करा.